मराठा छत्रपती संभाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आरक्षण आमच्या हक्काचं.
घोषणा द्या, घोषणा द्या.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती. एक मराठा, एक मराठा. दत्ता पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दत्ता पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दत्ता पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
घंट्यामध्ये मुंबई खाली होती. 250 आमचं सामाजिक.
मागील 5 दिवसापासून मुंबईमध्ये जे आंदोलन आरक्षणासाठी चालू होतं संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये, त्या आंदोलनाला कुठेतरी यश आले मला या ठिकाणी म्हणायचंय. 5 दिवसापासून मराठ्यांनी अक्षरशः मुंबई जाम करून टाकली होती, पण त्या जामचा असं दाखवण्याचा प्रयत्न केला की आपल्या मुंबईला जनजीवन विस्कळीत झालंय, पण तसं काही झालं नव्हतं. मराठ्यांनी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने आणि घालून दिलेल्या नियम आणि अटीनुसार मुंबईमध्ये आंदोलन करत होते आणि फार दिवसापासून जे प्रालंबित मागण्या आहेत त्यांना कुठेतरी जे यश मिळालं असं मला या ठिकाणी म्हणायचंय. आणि या ठिकाणी आमचे नांदेडमध्ये मनोजदादा जरांगे यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आमचे मित्र दत्ता पाटील हडसणीकर हे मागील 5 दिवसापासून जिल्हा अधिकारी कार्यालय येथे उपोषणाला बसले होते, आमरण उपोषणाला बसले होते. त्यांनी आताच पोलीस अधीक्षक यांच्या मध्यस्थीने उपोषण सोडलेलं आहे. आणि मला या सरकारला सांगायचंय की येणाऱ्या काळात जर मराठा ओबीसी प्रमाणपत्र लवकरात लवकर द्यावे, अन्यथा अजून आम्हाला आंदोलन करण्याची वेळ येऊ नये. धन्यवाद. सरकारने जो GR काढला आहे, सरकारला उशिरा का होईना सद्बुद्धी मिळाली, तर त्यामुळे त्या उशिरा मिळालेला सद्बुद्धी सरकारला मिळाली त्याबद्दल मी सरकारचे या ठिकाणी आभार मानतो. सकल मराठा समाज आणि Maharashtra शासनाने उशिरा का होईना त्यांना सद्बुद्धी मिळाली, त्यांनी GR काढला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
म्हणजे सरकारनं मागण्या मान्य केल्या.
जवळजवळ मागण्या ह्या मान्यच केल्यात. जरांगे पाटलांनी जे 26, 27, 28, 29, 30, 1 आणि 2 या सतत 7 दिवसाच्या उपोषणा जवळपास मराठा समाजाने जे संयम ठेवून जे मुंबईमध्ये कुणालाही त्रास होऊ दिलेला नाही, परंतु या सरकारने नाकारत्या जो मराठा समाजाच्या युवकांना त्रास दिला हा मराठा समाज कधीही विसरू शकत नाही. याचं कारण असं आहे मित्र, की जे नरिमन पॉईंट असेल तिकडले हॉटेल बंद केले, आझाद मैदानावरचे पूर्ण हॉटेल बंद ठेवले. पाऊस इतका चालू होता, तिथे 3 फोकस फक्त जरांगे पाटलांनी उभं ठिकाणी ठेवलं, म्हणजे महानगरपालिकेचे फोकस सुद्धा त्यांनी बंद ठेवले आणि कुणाला खायला भेटू नये, लोक भिजत होते, छत्रपती टर्मिनलला जात होते, तर या सरकारने तिथले खूप एसी जास्त केले, फॅन जास्त झाले आणि लोकांना त्रास होऊन घराकडे जावं असेल, परंतु युवकांनी या सर्व गोष्टीचा विचार न करता मराठा समाजाला आरक्षण कसं मिळेल संयमाने आणि जरांगे पाटलांनी जो तडा काढला की गरजवंत मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे. तर मित्र हो, एक याच्यामध्ये हैदराबाद गॅजेट लागू झालं, 2 तुमचं सातारा संस्थांचा जो विषय होता तो लागू झाला, तिसरा म्हणजे सर्व युवकांचे गुन्हे आहेत त्याच्यावर GR काढला. त्याच्याबद्दल मराठा समाजाच्या वतीनं, सकल मराठा समाजाच्या वतीनं मनोज दादा जरांगे पाटलाचं व सगळ्या मराठा समाजाच्या वतीनं त्यांचं आभार करू. आणि आज दत्ता पाटील यांनी जे इथं उपोषण ठेवलं होतं, या नांदेडचे पोलीस अतिरिक्त निरीक्षक, पोलीस अपर पोलीस अधीक्षक सुरेश गुरव साहेबांनी दत्ता पाटलांना सोडवलेलं आहे. तर आम्ही या सरकारचे आभार मानतो, जरांगे पाटलांचा आभार मानतो आणि समाजाचा आभार मानतो. धन्यवाद. जय जिजाऊ.
मराठा समाजाच्या जे मागण्या मान्य केलेल्या आहेत सरकारने, ते आज आध्यादेश सरकारने काढलेला आहे GR. तर त्या संदर्भात आदरणीय सरकारचं मी पहिले सुरुवातीला आभार व्यक्त करतो. आणि या ज्या मागण्या पूर्ण झाल्या या संपूर्ण मागण्याचं श्रेय मी सकल मराठा समाज बांधवांच्या चरणी अर्पण करतो. आदरणीय दादा, आपलं तितकंच आणि अनमोल असं योगदान या लढ्यामध्ये आहे. आपण सर्व समाज बांधवाचे सेनापती म्हणून आपण लढला आणि तितक्याच ताकदीने आपले सर्व बांधव देखील निष्ठावंत मावळे म्हणून आपल्या सोबत लढाई उतरले. आणि या एकूणच जे लढ्याचं जे श्रेय आहे ते आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील आणि संपूर्ण मराठा समाज यांचं पूर्ण मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या चरणी नतमस्तक होतो.